अनैतिक संबंधातून प्रियकराने केली प्रेयसीची हत्या. संशयास्पद मृत्यू झालेल्या महिलेची पोलिसांच्या तपासामध्ये 24 तासाच्या आत प्रियकराला केले अटक. घाटंजी शहरालगत खापरी येथील इस्तारी नगरमधील एक घरात संशयास्पद मृतदेह आढळला. या घटनेने शहरात व गावात खळबळ उडाली आहे. सदर महिलेचा मृत्यू नेमका कशाने झाला हा चर्चेचा विषय होता. आज दिनांक रोजी काल झालेल्या संशयास्पद महिलेचा मृत्यूचा पोलिसांनी तपास हाती घेतला असता पोलिसांनी आपले तपासचक्र शोध घेतला असता मृत्यूचे नेमके कारण प्रेम प्रकरणातून हत्या झाल्याची निदर्शनात आले. मृतक प्रीती सचिन डाखरे वय 28 वर्ष, राहणार खापरी असे मृतक महिलेचे नाव आहे. तिचे पती 9 वर्षोंपूर्वी मरण पावले असून अंश सचिन डाखरे हा मुलगा आहे. ते दोघे सरला श्रावण मडावी वय 65 वर्ष, इस्तारी नगर खापरी यांचे घरी भाड्याने राहत होते. तसेच सदर महिला वीज वितरण कंपनी कार्यालयमध्ये ठेकेदारी पद्धतीने कामावर होती. ती 6 महिन्यापासून घरीच होती. दिनांक 21 एप्रिल रोजी सकाळी 9 वाजताचे सुमारास सदर महिलेचा घरातच मृतदेह आढळून आला. घरमालकीन सरला श्रावण मडावी यांनी मृतक महिलेचे वडील हनुमान गोविंदराव बदकी राहणार वासरी यांना फोन करून माहिती दिली. त्यावरून मृतक महिलेचे वडील, बहिणी व जावयांनी घटनास्थळ गाठले. हनुमान बदकी यांनी घाटंजी पोलीस स्टेशन गाठून तक्रार दिली. त्यावरून उपविभागीय पोलीस अधिकारी रामेश्वर व्यंजेने यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक निलेश सुरकर व सहाय्यक पोलीस निरीक्षक राजेश पंडित, दिनेश जाधव, डाकोरे मेजर, घाटंजी पोलिसांनी संशयास्पद झालेल्या मृत महिलेचा तपास 24 तासाच्या आत आरोपी अज्ज नेवारे, कोंजई, तालुका घाटंजी, जिल्हा यवतमाळ, वय 35 याला अटक करून आरोपीने गुन्ह्याची कबुली दिली आणि मृतक महिलेसोबत आरोपीचे अनैतिक संबंध होते आणि तिने लग्नासाठी तगादा लावल्याने आरोपीने तिला घरी एकटी असल्याची संधी साधून गुन्हा केल्याची कबुली पोलीस निरीक्षक निलेश सुरकर यांना दिली. प्रतिनिधी मुझम्मिल पटेल, News 24, aapki awaz.
Sir, काल इस्तारी नगरमध्ये 28 वर्षीय विवाहित एक महिलेचं स्वतःच्या भाड्याच्या खोलीत राहत होती मुलावर, तिचं एकत्मित आकस्मिक मृत्यू आणि बॉडी सापडली आणि त्यानंतर पोलिसामध्ये तक्रार करण्यात आली आणि पोलीस पंचनामा करून तिथं त्या तिचा मृतदेह पुढील तपास आणि उत्तरणीय तपासणीसाठी ग्रामीण रुग्णालय घाटंजी इथं पाठवला आणि सर्वांना संशय होता की हा घातपात आहे का कसं काय, आणि आज तुम्ही त्याचा छडा लावला, तर कसं काय प्रतिक्रिया सांगा आपली.
काल ज्यावेळेस मृतकचे वडील आमच्या पोलीस स्टेशनला आले, साधारणतः 9-9:30 वाजता ते पोलीस स्टेशनला आले आणि त्यांनी तक्रार नोंदवली की बुवा त्यांची मुलगी इस्तारी नगर येथे जी भाड्याने राहत होती त्या घरात तिचा मृतदेह आढळला आहे.
हां.
त्यावेळेस सर्वप्रथम त्यांना आम्ही विचारणा केली की बुवा आपल्याला काही संशय वाटतो का वगैरे, तर त्यांनी सांगितलं की ती आजारी असल्यामुळे ती लग्नाला आलेली नाही आहे, त्याच्यामुळे त्यांना काही असा संशय त्याच्यावर नव्हता.
हां.
पण ज्यावेळेस आम्ही पोलीस पाठवले, SI Dakore तिथं गेले, <clears throat> उत्तरीय तपासणी त्यांनी केली, कोणत्याही प्रकारच्या झटापटीच्या किंवा मृतकच्या याच्यावर काही अशा खुणा आढळून आल्या नाही. तर संशयास्पद अशी एक बाब होती की तिच्या नाकातनं रक्त आलेलं होतं, ती एक बाब आम्हाला संशयास्पद वाटत होती. पण <clears throat> मृतकच्या वडिलांनी सुद्धा तोपर्यंत काही जास्त संशय व्यक्त केलेला नव्हता. डॉक्टरांकडे आम्ही ज्यावेळेस पाठवलं उत्तरदेह, तर डॉक्टरांनी पण ओपिनियन आम्हाला दिलं नाही. परंतु आमचं सारखं मनात, माझ्या आणि माझ्या कर्मचाऱ्यांच्या मनात थोडासा एक होत होतं की संशय निर्माण होत होता की तिच्या नाकातनं रक्त का आलं.
संशय होता.
त्यामुळे मी एक दोन डॉक्टरांशी सुद्धा बोललो, डॉक्टरांनी 2-3 कारणं सांगितले मला. पण जी काय आमची पोलीस खात्याची जी <clears throat> संशयानं पाहण्याची वृत्ती होती तिचाच फायदा आज आम्हाला झालेला दिसून येतो. आम्ही जे सारखं संशयानं पाहत असताना त्या गोष्टीचा आणखी दुसऱ्या अँगलने विचार केला आणि आज मृतकचे वडील आणि <clears throat> त्यांचा मृतकचा मुलगा हे दोन्ही पोलीस स्टेशनला आले आणि त्यांनी पण आम्हाला काही थोडीशी माहिती वेगळी दिली.
हां सर. हां.
त्याच माहितीच्या आणि आमच्या संशयाच्या आधारावर आम्ही आज <clears throat> त्या मृतकचा ज्यांनी खून केला आहे त्या <clears throat> व्यक्तीला ताब्यात घेतलेला आहे, गुन्हा दाखल झालेला आहे आणि पुढील तपास SP साहेब आणि DPO साहेबांच्या मार्गदर्शनाखाली हो
घातपात. हां. आरोपी सापडलेला आहे, डिटेन केला आपण नाही सर?
अटक केला आहे आरोपीला.